बारा तारखेला विधान परिषद आमदाराची निवड झाली. त्या ठिकाणी मला पक्षश्रेष्ठींनी नार्वेकर यांच्या कोट्यात मतदान करायला सांगितलं. त्या ठिकाणी पक्षानं दिलेले आदेश, त्या पक्षानं दिलेली आम्हाला एक डमी पत्रिका दिली ती, त्याच्यावर मार्किंग करून दिली ती आणि त्या मार्किंगप्रमाणे मतदान करा आणि दिलेली डमी पत्रिका माझ्याकडे वापस आणून द्या. त्या ठिकाणी मी स्वतः सही करून नाव लिहून पत्रिका दिली आणि मी पक्षाच्या आदेशाप्रमाणे मतदान केलं.
नाही, एक मुद्दा होता. आता नांदेडचे आपण तीनच आमदार आहात, नाही देगलूर, देगलूर, nanded आणि हदगाव.
बघ बघितलं असताना मला आणि पक्षा पक्षाकडून काही आरोप आणि आला नाही माझ्याकडे.
तुमचं तुमच्यावर बी आरोप होत नाही. अच्छा.
प्रसारमाध्यमातून माझं नाव येत आहे, पण ते चौकशी करतील, चौकशी करतील आणि बराबर आहे.
अच्छा.
त्या ठिकाणी सात का आठ मतदान कमी झाले वाटतं माझ्या मतानं.
अच्छा.
बघितलं असताना कसं आहे, पंचवीस तिथं पडले हां, आणि सातमध्ये नाही का त्या चार आमचे नाव आलेत, सातमध्ये चार नाव आमचे नाव आलेत, म्हणजे म्हणजे पडले नाहीत, म्हणजे तीन अठ्ठावीसच मतदान झालं आहे. बाकीच्या मतदानाचा शोध घेतील असं मला वाटतं.
कुठेतरी अशोक चव्हाणची बी टीम म्हणून अशी देखील चर्चा आहे.
ह्या हे बरोबर, हे मान्य आहे. बघितलं असताना पाठीमागं राहुल गांधी आले तेव्हा <clears throat> पाठीमागं राहुल गांधी आले तेव्हा नाही का अशोकराव चव्हाण साहेब हे भाजपमध्ये जाणार आणि अशोकराव चव्हाण साहेबांसंग माझंही नाव जोडलं होतं, नांदेडच्या सगळ्या खासदाराचं जोडलं होतं, पण अशोकराव चव्हाण साहेब हे गेले नाहीत गेले नाहीत. काल ते भाजपमध्ये अचानक गेले. भाजपमध्ये अचानक गेल्यानंतर त्या ठिकाणी मी माध्यमातून सांगितलं की मी भाजपमध्ये जाणार नाही, मी काँग्रेस पक्षातच राहणार. पण त्या ठिकाणी नांदेडच्या काही लोकांनी आमचं थोडं म्हणजे याच्या वेळेस जिल्हाध्यक्ष होते वेळेस थोडं आमच्यामध्ये ग्रुप पडल्यामुळं काहीतरी पक्षश्रेष्ठीकर हे बी टीमचे माणसं जातं म्हणून अशी नोंद झालेली आहे. पण त्या बी टीमचे माणसं म्हणण्याकरता मागील दोन वर्षा दोन महिने गेल्यानंतर मी लोकसभेला माझ्या अंगावर इलेक्शन घेऊन मी स्वतः स्वतः वसंतरावजीचं नाव खासदार उमेदवार म्हणून नाही का पक्षश्रेष्ठीकर मागणी केली आणि मी स्वतः ह्या ठिकाणी दोन हजार दोन हजार गेल्या भरला दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस पक्षाला पाच हजाराची लीड होती. आता ह्यावेळेस मी नाही का अठरा हजाराची लीड दिली आणि मी इमानदारीनं काम केलं आणि आज मी काँग्रेसमध्ये पक्षामध्ये काम करणार आहे आणि उद्याच्या लय काम पक्षामध्ये करणार आहे. पण मुळात मी भाजपमध्ये जाणार नाही. माझी विरोधक भाजपमध्ये जाणार तर यांनी मतदान केलं आणि ते आज मी नाही का माझी बी टीम नोंद आहे.